काका पुतण्यातला संघर्ष राज्यानं अनेकदा अनुभवला. राज ठाकरे, धनंजय मुंडेनंतर आता 40 वर्षांपासून बीड जिल्ह्याच्या राजकारणावर हुकूमत गाजवणाऱ्या क्षीरसागर घराण्यात भाऊबंदकी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत बीडमध्ये राष्ट्रवादीचे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर या काका पुतण्यात कलगीतुरा रंगू लागलाय.
या गहिनीनाथ गडाच्या या संप्रदायातील सर्व भाविक बंधू
या नगरपालिका निवडणुकीत काकू नाना आघाडीच्या माध्यमातून 20 जागा ताब्यात घेणाऱ्या संदीप यांनी हाच प्रयोग झेडपीच्या निवडणुकीत करून काका जयदत्त क्षीरसागरांसमोर तगडं आव्हान उभं केलंय. संदीप क्षीरसागर यांनी बंडाचा झेंडा का हाती घेतला या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत रुईकर यांनी.
पुतण्याचं बंड महाराष्ट्राला काही नवं नाही. आता बीडमध्येही संदीप रवींद्र क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीचे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर या आपल्या काकांविरुद्ध बंडाचा झेंडा हाती घेतला. नेमके काय कारण आहेत यामागची जाणून घेऊया संदीप यांच्याकडून. संदीप भाई, काय सांगाल?
हा काही बंड नाहीये. लोकांच्या हक्कासाठी आम्ही नगरपालिकेमध्ये काकूनाना विकास आघाडी मार्फत आम्ही पॅनल उतरवला होता शहरामध्ये आणि मुंबईत राहून ग्रामीण भागातलं राजकारण आणि लोकांच्या अडचणी सोडवता येत नव्हत्या. लोकांनी सांगितल्यामुळेच आम्ही हा पॅनल टाकला.
नेमकं वादाचं कारण काय? म्हणजे तुम्हाला सभापतीपद मिळालं होतं, सगळं काही घरामध्ये व्यवस्थित असताना असा कुठला एक विषय आहे की ज्यामुळे हे सगळं एवढं या थराला गेलं?
हा काही राजकीय वाद नव्हता. लोकांच्या ज्या अडचणी अनेक दिवसांपासून होत्या, मग ती ग्रामीण असेल, शहर असेल, आम्ही बोलताना आमच्या काकांना नेहमी ते सांगायचो, पण ते बीडमध्ये न राहत असल्यामुळे, मुंबईमध्ये राहत असल्यामुळे तिथं आलेल्या काही लोकांच्या ऐकण्यावरून काही निर्णय चुकीचे ते घ्यायला लागले, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला.
आता पुढची भविष्याची वाटचाल काय काकूनाना आघाडीची? आपण क्षीरसागर म्हणून काय लोकांसमोर कशा पद्धतीनं जातात?
क्षीरसागर हे फक्त आडनाव आमच्यासोबत राहिलेलं आहे, बाकी सगळ्या क्षीरसागरच्या गोष्टी आमच्या काकांनी घेतलेल्या आहेत. आता आम्ही खरं लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही पॅनल टाकलेला आहे, मग तो शहर असेल किंवा ग्रामीण असेल. आणि ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आमच्यासोबत आहे, आम्हाला पूर्णपणे भरोसा आहे की पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये काकू नाना विकास आघाडीचे उमेदवारच ठरवतील की जिल्हा परिषद अध्यक्ष कुणाचा होणार आहे.
या राजकीय दंगलमध्ये नवखा पुतण्या काकाला चितपट करतो की अनुभवी काकांचे डावपेच यशस्वी होतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Laxmikant Ruikar, Zee Media, Beed.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.